नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत उपवासाला झटपट होणारी म्हणजे फक्त पाच मिनिटात तयार होणारी चमचमीत व भन्नाट अशी रेसिपी शेअर करणार आहे. उपवासाला नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाऊन कंटाळा येतो आणि झटपट काहीतरी चमचमीत आणि भन्नाट असं खावासं वाटत असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा, इथे मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे त्याची साले काढून बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. बटाटे जर पाण्यामध्ये नाही ठेवले तर ते लालसर होतात. आता या बटाट्याचा आपल्याला किस करायचा आहे. त्यासाठी इथे मी जाड किसणी घेतली आहे, म्हणजे ज्या किसणीमधून जाडसर असा किस पडेल ती किसणी आपल्याला घ्यायची आहे. तशी किसणी जर नसेल तर मग बटाट्याच्या पातळसर अशा फोडी करायच्या आहेत. तर बघा, अशा पद्धतीचा जाडसर असा किस मी दोन्ही बटाट्याचा करून घेणार आहे. बटाट्याचा किस करून घेतल्यानंतर त्यामध्ये लगेच पाणी टाकायचं आहे, नाहीतर बटाट्याचा किस लालसर पडतो. त्याच्यानंतर दोन ते तीन वेळा पाणी घालून हा बटाट्याचा किस आपल्याला स्वच्छ धुवून पिळून घ्यायचा आहे. यामधलं पूर्ण पाणी पिळून काढायचं आहे. आता या कढईमध्ये मी एक ते दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तेल मस्त कडकडीत असं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे, थोडेसे अख्खे शेंगदाणे आणि इथे मी तीन ते चार हिरवी मिरची अशा पद्धतीने लांबसर कापून घेतली आहे. आता ही शेंगदाणे आणि हिरवी मिरची मस्त अशी तळून घ्यायची आहे. शेंगदाणे आणि हिरवी मिरची मस्त अशी तळून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आणि पूर्णपणे पाणी पिळून घेतलेला बटाट्याचा किस टाकणार आहोत. आता हा किस या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. तर इथे मी साधं मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर उपवासाला साधं मीठ खात नसाल तर सैंधव मीठ टाका. आता मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर दोन मिनिटे या किसाला वाफ काढून घ्यायची आहे. तर बघा, मीडियम ते स्लो गॅसवर दोन मिनिटे या किसाला वाफ काढली आहे आणि आपला बटाट्याचा किस जो आहे तो बऱ्यापैकी शिजत आलेला आहे. तर आता या किसाला मस्त चमचमीत अशी चव यावी यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एका लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे या बटाट्याच्या किसाला मस्त अशी चव येते. अर्धा चमचा साखर आणि इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे खमंग भाजून त्याची साले काढून त्याचा जाडसर असा कूट करून घेतला आहे. हा कूटसुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास या स्टेजला तुम्ही यामध्ये थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकू शकता. आता सगळ्या वस्तू व्यवस्थित एकत्र करून घेतल्या आहेत. आता याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून मीडियम ते स्लो गॅसवर दोन ते तीन मिनिट या बटाट्याच्या किसाला वाफ काढून घेऊया.
तर बघा, शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा तीन मिनिटे या किसाला मी वाफ काढून घेतली आहे आणि आता बटाट्याचा किस व्यवस्थित असा शिजलेला आहे. बघा, हा किस शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्हाला मी दाखवते, मस्त असा हा किस शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि आता हा किस गरमागरम असतानाच आपल्याला सर्व करायचा आहे. तर बघा, इथे तयार आहे आपला उपवासाचा मस्त चमचमीत तिखट आंबट गोड चवीचा बटाट्याचा किस. साबुदाण्याच्या खिचडीला मस्त असा पर्याय आहे. एखाद्या वेळेस उपवासाच्या दिवशी तर तुमच्या घरी अचानक पाहुणे आले आणि फराळासाठी काय करावं, तर त्यावेळेस ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटेचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.